नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या एपिसोडच्या पार्ट 2 भागामध्ये आपण बघूयात की अद्वैत सानिकाला म्हणत असतो की तुझ्या मैत्रिणीच्या घरच्यांना इतकी साधी गोष्ट कळत नाही की घर, संसार, मुले हे टॅलेंटच्या आड येता कामा नाही. तर कला हे सर्व बोलणे फोन चालू असताना ऐकत असते. तेव्हा सानिका म्हणते की सर, ती सुद्धा काय करणार, म्हणूनच ती अशी फ्रीलान्सर म्हणून काम करते. आपण तिला असाइनमेंट जर दिली तर ती आपल्याला डिझाईन्स बनवून पाठवेल, मग आपण अप्रूव्हल प्रोजेक्टनुसार आपण तिला पेमेंट करूयात, चालेल ना मग? तर अद्वैत म्हणतो की हो, ऑफकोर्स चालेल आणि ती टॅलेंटेड आहे, चांदेकरांना टॅलेंटची गरज आहे आणि तिच्या ह्या टॅलेंटचा आपण पुरेपूर फायदा तर करूनच घ्यायला हवा आणि कधी जमले तर तू तिला नक्की भेटायला बोलव. तेव्हा सानिका खुश होते आणि thank you sir बोलून सानिका बाहेर जाते. तर कलाही अद्वैतला हॅलो हॅलो करते. तर अद्वैत म्हणतो की बोल आणि परत म्हणतो की मी घरी आल्यानंतर बोलूया. तर कला म्हणते की अरे, तुला तेच सांगण्यासाठी फोन केला की तू घरी येऊ नकोस, आम्ही सर्वजण तिकडे येतो. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की तुला सारखे ऑफिसमध्ये काय यायचे असते का? तर कला म्हणते की अरे, तुला नेहमी ऐकून न घेताच बोलायचे असते का? मी एकटी ऑफिसला येते असे नाही म्हटले की आम्ही सर्वजण ऑफिसला येतो असे म्हटले. आजोबांनी आत्ताच सांगितले की आजच्याच दिवशी त्यांनी कोल्हापूर बाहेर बिझनेस करायला सुरुवात केली होती, त्यामुळे आजोबांची अशी इच्छा आहे की ऑफिसला येऊन एक छोटीशी पूजा करावी, म्हणून आम्ही सर्वजण तिकडे येतो. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तुम्ही या, मी स्टाफशी बोलून ठेवतो. तेव्हा कला म्हणते की ऐक एक गोष्ट की तुझी माझ्यावर उदारी आहे हे लक्षात ठेव. तेव्हा अद्वैत म्हणतो की कसली उदारी? तर कला म्हणते की सगळं न ऐकून घेता तू माझ्यावर जो काही चिडला तर त्याबद्दल तू सॉरी न म्हणता मग तेच शब्द माझ्यासाठी उदार आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी तुला सॉरी वरे काही म्हणणार नाही आणि लगेच फोन कट करतो. तेव्हा कलाला सुद्धा खूप राग येतो आणि आगाऊ बोलून ती फोन ठेवते. त्यानंतर इकडे काजल घरी येते तर दिनकर आणि संगीता काही चकल्या बनवत असतात. तर काजल म्हणते की ओ खरे बाई, आम्ही आलो. तर संगीता विचारते की आबी म्हणजे आणखीन दुसरं कोण ग? तेव्हा काजल म्हणते की अगं मी एकटीच. तर संगीता म्हणते की अगं काजल, मग एकटीच आली, आम्ही आलो आम्ही आलो असे काय, मी आले असे म्हण. काजल म्हणते की आपली तर ती बोलायची स्टाईल आहे. संगीता म्हणते की काय ग, मोकळीच आली, डबे विसरून आली की काय? तेव्हा काजल विचारते की कसले डबे? तर संगीता रागाने म्हणते की अगं कसले म्हणजे काय, माझ्या सासूबाईंनी दिलेले डबे. संगीता म्हणते की अगं तुला त्या डब्यामध्ये लाडू आणि चकल्या भरून दिल्या होत्या नैन्यासाठी ते डब्बे. तेव्हा काजल म्हणते की अगोदर सांगायचे ना, ते डब्बे तर मी घेऊन आले सोबत माझ्या. तेव्हा संगीता म्हणते की अगं कालपासून मी आणि हे दोघे जण राबतो, नैनीसाठी ज्या चकल्या आणि लाडू बनवले होते त्या डब्याबद्दल मी तुला विचारते. तेव्हा काजल म्हणते की हो ते डब्बे का, आणि खरं सांगायचं असे झाले की रजनी मॅडम आहे ना, त्या म्हटल्या की असे रिकामे डबे मागे द्यायचे नसतात, म्हणून त्यांनी ते डबे ठेवून घेतले. मग आपण तर काय, आपण सुद्धा ते डबे तेथे बिनधास्त ठेवून आलो. ते ऐकून संगीता आणि दिनकरला खूप आनंद होतो. संगीता खुश होऊन म्हणते की रजनीताई असे म्हटले का? आणि दिनकरला म्हणते की बघा, मी तुम्हाला म्हटले होते की चांदेकरांच्या घरची सर्व माणसं चांगली आहेत, त्यांचे मन खरंच खूप मोठे आहे. तेव्हा संगीता नैनाबद्दल काजलला विचारते की माझी प्रेग्नेंट नैना काय म्हणते, वजन काही वाढले की नाही? तेव्हा काजलला नैना जे काही बोललेले असते आणि चांदेकरांच्या घरी किती अपमान काजलचा केलेला असतो हे सर्व काजलला आठवते आणि पाठून पाठून काय पाठवले त्या ऑइली चकल्या हे सर्व बोलणे तिला आठवते आणि काजलचा चेहरा पडतो. तेव्हा दिनकर काजलला म्हणतो की अगं तुला आई काय विचारते की नैनीने त्या चकल्या खाल्ल्या का आपल्या? तेव्हा काजल म्हणते की हो चकल्याच नैनाताईने टपाटप उडवल्या आणि असं सुद्धा बोलले की यातील मी कुणालाच काही देणार नाही. संगीता म्हणते की मला वाटलेच होते माझी नैनी म्हणजे. आणि काजलला म्हणते की सर्व काही तिने एकटीनेच खाल्ल्या का, कलाला नाही दिल्या का? तर काजल म्हणते की हो, कलाताईला सुद्धा दिल्या आणि कलाताईने खाल्ल्यानंतर घरातील सर्वांना सुद्धा तिने तिच्या हाताने वाटल्या. तेव्हा संगीता म्हणते की हो, माझी कला आहेच इतकी हुशार, अगोदर ती सर्वांचा विचार करते आणि मग स्वतःकडे लक्ष देते. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरचे सर्वजण तयार होऊन ऑफिसमध्ये येतात. तर अद्वैतनी पूर्ण तयारी करून ठेवलेली असते. तर आबा ते सर्व बघून म्हणतात की खरंच अद्वैत खूप भारी वाटले, खूप छान तयारी केली आणि सर्व दागिने ते भारी सजून ठेवलेले असतात. ते दागिने सुद्धा खूप छान सजून ठेवले असे आबा खुश होऊन म्हणतात. तेव्हा अद्वैत खुश होऊन म्हणतो की आबा, हे सर्व आपले लेटेस्ट डिझाईन्स आहे, आजच हे प्रोडक्ट्स आपल्याकडे आले, मग आज पूजा आहे म्हणूनच हे आज लॉन्च करूयात. आबा म्हणतात की हो, खरंच खूप छान डिझाईन आहे आणि अगदी सोन्यासारखी कल्पना आहे आणि ह्या दागिन्यांचा मुहूर्त म्हणजे आजचा दिवस अगदी सुरेख आहे आणि ह्या आजच्या दिवशी आम्ही खूप वर्षापूर्वी सीमा लंघन केले होते आणि आज खूप वर्षानंतर पुन्हा तू हे केले म्हणून मला खूप आनंद झाला आणि खरंच तुझा मला खूप अभिमान सुद्धा आहे. तर अद्वैत खुश होऊन thank you बोलतो आणि कला सुद्धा खूप खुश असते. तेव्हा आबा म्हणतात की चला आता पूजाची तयारी करून पूजा करून घेऊयात. तेव्हा मस्त पूजा मांडलेली असते. तर आबा म्हणतात की आता चांदेकरांची पुढची पुढी पूजा ही करेन. तेव्हा नैना पुढे यायला लागते. तर आबा म्हणतात की कला पुढे ये. तर कला पुढे येते. नैनाला खूपच राग येतो आणि आबा हे कलाला म्हणतात की तू देवाला हळदी कुंकू वाहा, फुले वाहा आणि नमस्कार कर. तेव्हा मात्र नैनाला राग आला म्हणून राहुल आणि रोहिणी मात्र खूपच खुश होतात. कला मनोभावाने पूजा करत असते. तेवढ्यात संगीता, दिनकर आणि काजल सुद्धा येतात. तर आबा त्यांना पाहून म्हणतात की हो, अगदी वेळेवर आलात व्याही तुम्ही, मग आता लगेच आरती सुद्धा करूया. तेव्हा कला ही त्यांना बघून खुश होते. तर दिनकर सर्वांना नमस्कार करतो. काजल मात्र ही रोहिणीकडे रागाने बघत असते आणि रोहिणी काजलकडे. तर आबा हे अद्वैतला म्हणतात की अद्वैत आता पुढे ये आणि दोघांनी मिळून आरती ओवाळून आरती करूयात. तर अद्वैत हा खुश होऊन पुढे येतो. कला आणि अद्वैत हे आरती देवाला ओवाळून आरती करू लागतात. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. नैना मात्र ही रागाने टाळ्या वाजवते.
आणि रोहिणीसुद्धा. रोहिणी मात्र रागाने काजलकडे बघत असते. तेव्हा ते काजलच्या लक्षात येते. काजल म्हणते की ह्या रोहिणी मॅडम सारख्या माझ्याकडे का बघत असतील, नक्की काहीतरी लफडा असेल आणि त्या जर सर्वांसमोर पुन्हा आईबाबांना जर बोलल्या तर त्यांना वाईट वाटेल, त्यापेक्षा आपणच मागे गेलेले बरे राहील. म्हणून काजल ही मागे मागे एक पाऊल टाकत येत असते आणि तिच्या पाठीमागे जी बॅग अडकवलेली असते तर त्या लेटेस्ट कलेक्शनमधील जे काही अंगठ्या ठेवलेल्या असतात त्या बॉक्समधील त्या अंगठ्या पिशवीला चिटकून त्या खाली पडतात. तेव्हा काजल त्या अंगठ्या उचलत असते आणि पुन्हा त्या बॉक्समध्ये ठेवून देत असते. तेव्हा रोहिणी विचार करते की ह्याच मूर्ख मुलीमुळे माझा त्या घरामध्ये अपमान झाला, मी तिला आता नाही सोडणार. म्हणून रोहिणी तेथील एका वर्करला बाजूला बोलावते आणि त्याला म्हणते की मी तुला जे काही सांगते ते लक्ष देऊन ऐक आणि तसेच कर. तेव्हा तो वर्कर म्हणत असतो की नाही मॅडम, मी हे नाही करू शकत. तेव्हा रोहिणी आपल्या बॅगमधून काही पैसे काढते आणि बळजबरीने त्याला ते पैसे देऊ करते, परंतु तो घ्यायला तयार नसतो. तेव्हा रोहिणी रागाने जबरदस्तीने ते पैसे त्याच्या हातामध्ये देते आणि रागाने म्हणते की तू जर माझे काम नाही केले तर मी तुला कामावरून काढून टाकेल, अशी धमकी देते. तर इकडे पुढे आरती झाल्यानंतर आबा हे खुश होऊन म्हणतात की कला आणि रजनी तुम्ही सर्वांसाठी खाण्याची व्यवस्था करा. तर कला आणि रजनी खुश होऊन हो बोलतात. तेव्हा कला आणि रजनी मिळून काही समोसे आणि चकल्या त्या वाटीमध्ये भरवत असतात आणि सर्वांना देतात. तर इकडे अद्वैत आबांना घेऊन आपल्या लेटेस्ट कलेक्शनमधील सर्व डिझाईन्स दाखवत असतो आणि ह्या सर्व ज्या कलाने डिझाईन्स बनवलेल्या असतात त्या प्रकारचे हे दागिने असतात. तर अद्वैत सांगतो आपल्या सानिकाची एक मैत्रीण आहे ना, तिने आपल्याला ह्या डिझाईन्स बनवून दिल्या आणि तसेच ह्या डिझाईन्स आपण त्याचे दागिने तयार केले. तेव्हा कला ही आजोबांसाठी तो नाश्ता घेऊन येते. तर अद्वैत म्हणतो की एक सेकंद, आम्ही आजोबांशी जरा महत्त्वाचे बोलतो. तेव्हा अद्वैत आबांना सांगत असतो की मला माहिती नाही की ॲक्च्युली सानिकाची ती मैत्रीण कोण आहे, परंतु खरंच ती खूप टॅलेंटेड आहे, खरंच डिझाईन आर्टिस्ट आहे ती. तर कला खुश होत असते. आबांना म्हणतो की सर्व डिझाईन तुम्ही बघा. तर आबा डिझाईन चेक करत असतात. तर कला म्हणते की बघू, आणि बघून म्हणते की खरंच खूप सुंदर डिझाईन्स बनवल्या आणि वाव म्हणत असते. तर अद्वैत म्हणतो की उगाच मी वाव म्हटल्यानंतर वाह म्हणायची गरज नाही, दागिने आहेत ते भेंडीची भाजी नाही. आणि लगेच माझी बरोबरी करण्यासाठी म्हटले की वाह. तेव्हा कला म्हणते की बरोबर आहे तुझे, मला काय त्या डिझाईन्समधील कळेल, मी करते आपली भेंडीची भाजी. आणि खुश होऊन ती त्या डिझाईनकडे बघत असते. त्यानंतर इकडे आबा संगीता आणि दिनकरजवळ येतात. तर संगीता म्हणते की खरंच आबा जी खूप छान कार्यक्रम झाला आणि आम्हाला येथे बोलावल्याबद्दल खरंच thank you म्हणून आबांचे आभारसुद्धा मानत असते. तर रोहिणी हे सर्व बघत असते. तेव्हा संगीता आबांना म्हणते की आम्ही निघू आता. दिनकर सुद्धा म्हणतो की आम्हाला खरंच इतक्या आपुलकीने येथे बोलावले, खूप छान वाटले. तेव्हा आबा म्हणतात की अहो दिनकरराव, आता तुम्ही आपले असे काही राहिलेले नाही आणि तुम्ही व्यवस्थित नाश्ता वगैरे केला ना विचारतात. तर संगीता दिनकर हो बोलतात. तेव्हा रोहिणी लगेच धावतच त्या अंगठ्याच्या बॉक्सजवळ येते आणि जोराने ओरडून म्हणते की डॅड, अद्वैत येथे बघा की काय झाले ते. तेव्हा रजनी विचारते की वंस काय झाले. तेव्हा रोहिणी म्हणते की हो डॅड, येथील या बॉक्समधील दोन अंगठ्या गायब आहे. तेव्हा तेथील एम्प्लॉई येते आणि त्या अंगठ्या चेक करून म्हणते की मग अशी 12 होत्या आणि आता 10च आहे. तेव्हा लगेच रोहिणी म्हणते की बघितलेस का डॅड, मी तुम्हाला म्हणते ना येथे चोरी झाली. तेव्हा आबा म्हणतात की रोहिणी काही काय बोलते, आपल्या पेढीवर अजूनपर्यंत चोरी नाही झालेली, मग आता आपण इथे सर्व असताना चोरी कशी होईल? उगाच तुला पराचा कावळा करण्याची सवयच लागलेली आहे. आणि त्याच वेळेस सरोज सुद्धा बॅग घेऊन तेथे येते. तर रोहिणी म्हणत असते की डॅड, कधीतरी माझ्यावर विश्वास ठेवत जा, प्रत्यक्ष डोळ्यांनी पहा की दोन अंगठ्या गायब आहे, खरंच चोरी झाली आहे. तर सरोज ते ऐकून विचारते की काय, आपल्या पेढीमध्ये चोरी झाली? तेव्हा रोहिणी म्हणते की हो सरोज वहिनी, तू अगदी करेक्ट टाइमवर आली. बघ ना आजचा दिवस किती चांगला आहे, नवीन कलेक्शनचे लॉन्च होते. आजच्या दिवशी डॅडने बिझनेस हा वाढवायला सुरुवात केली होती आणि आजच आपल्या इथे चोरी झाली आणि ते पण आपण इथे सर्व असताना. खरंच खूप लाजिरवाणी गोष्ट आहे ही. तेव्हा अद्वैत विचारतो की आत्तू, पण तुला कसे कळले की चोरी झाली ते? तेव्हा रोहिणी म्हणते की हे बघ अद्वैत, सकाळी जेव्हा मी आले होते तर आपल्या या कलेक्शनमधील रिंग्स बघत होते, तेव्हा सर्व रिंग्स होत्या, परंतु आपण जेव्हा पूजेसाठी गेलो आणि परत आले बघते तर यातील दोन रिंग्स गायब आहे ते. मग मला एक गोष्ट कळत नाही की स्टाफच्या हे सर्व लक्षात का आले नाही ते, हा सर्व किती हलगर्जीपणा आहे ते. तेव्हा आबा म्हणतात की रोहिणी, प्रश्न गांभीर्याचा नाही, पण चोरी अशी झालीच कशी? अगं येथेच कुठेतरी असतील त्या अंगठ्या. तेव्हा आबा मीनाक्षीला म्हणतात की जरा कुठे आहे त्या अंगठ्या चेक करा. तेव्हा मीनाक्षी म्हणते की आबाजी, हा ट्रे येथेच होता. रोहिणी मॅडम बोलतात ते बरोबर आहे, कारण यातील दोन अंगठ्या ह्या गायबच आहे. तेव्हा सर्वांना धक्का बसतो. तर रजनी म्हणते की अगं बाई, मग आता काय करायचे? तेव्हा अद्वैत म्हणतो की हे तर इम्पॉसिबल आहे, त्यामुळे दुकानाचा सर्व काही कानाकोपरा शोधून काढा, अजून कोणीही बाहेर गेलेले नाही, सर्वजण येथेच आहे. तेव्हा सरोज म्हणते की करेक्ट, आणि सर्वांना म्हणते की कोणीही पेढीच्या बाहेर जाणार नाहीत. तेव्हा रोहिणी लगेच म्हणते की हो, आत्तापर्यंत कोणीही मला सिरियसली घेतच नव्हते आणि सरोजनी बरं झालं की तू आली म्हणून. म्हणतात की रोहिणी उगाच विषय वाढू नको, अंगठ्या कुठे सापडतात ते बघ अगोदर. तेव्हा अद्वैत मंदार आणि महेश यांना लगेच सर्व दागिन्यांची टॅली लावायला सांगतो. बाकीचे सर्व दागिने आहेत की नाही हे कॅटलॉगनुसार तुम्ही चेक करून पहा. तेव्हा सर्वजण इकडे तिकडे शोधू लागतात. तर रोहिणी म्हणते की तोपर्यंत मी एक काम करते, पोलिसांना फोन लावते आणि ते दागिने कुठे चोरीला गेले याचा तेच छडाछडा लावतील. तेव्हा आबा म्हणतात की रोहिणी थांब, उगाच जास्त विषय वाढू नकोस, अंगठ्या येथेच सापडतील आणि नुसत्या दोन अंगठीसाठी चोरी करण्यासाठी चोर नाही येणार, ते पण आपण सर्वजण येथे असताना येथेच कुठेतरी असेल. आणि मीनाक्षीला विचारतात की तुम्ही कुणाला दाखवले होतात का, आणि रोहिणी तू पण सुद्धा हा ट्रे बघितला होता ना? तेव्हा रोहिणी हो बोलते. तर आबा म्हणतात की नाही, म्हणजे चुकून एखाद्या अंगठ्या इकडे तिकडे राहिल्या असे काहीतरी नाही ना? तेव्हा रोहिणी म्हणते की डॅड, तुमची कमालच आहे, इथल्या दोन अंगठ्या गायब झाल्या हे मीच शोधून काढले आणि तुम्ही मलाच उलट प्रश्न करतात.
तेव्हा सरोज म्हणते की रोहिणी हे बघ, आबांचे असे म्हणणे आहे की सगळ्यात शेवटी हा ट्रे तूच बघितला होता, मग तू नजर चुकीने कुणाला बघितले का इकडे तिकडे ठेवतानी, त्यामुळे उगाच हे सर्व तू वाढू नकोस. तू जर नसशील बघितले तर खरंच नाही म्हणून सांग. येथे सर्वजण शोधतात. सरोज मीनाक्षीला विचारते की तू ह्याच काउंटरवर होती ना, मग ह्या काउंटरवर कोणी येऊन गेले का अगोदर? तेव्हा मीनाक्षी म्हणते की नाही मॅडम, पूजा सुरू असताना कुणी येथे नाही आलेले. तेव्हा रोहिणी म्हणते की तू एकटीच येथे आहे का, मग तुझ्या समोर अंगठ्या गायब कशा झाल्या, खरं काय ते सांग. तेव्हा मीनाक्षी रडतच म्हणते की मॅडम देवा शपथ मी काहीच केलेले नाही. तेव्हा आबा म्हणतात की मीनाक्षी रडू नकोस, आम्हाला माहिती आहे तू काही केलेले नाही, तुझ्यावर आम्ही संशय सुद्धा नाही घेणार. तेव्हा रोहिणी म्हणते की डॅड माझे ऐका, हे कोणी केले हे शोधून काढणे खूप गरजेचे आहे. तुमचा चांगुलपणा यावेळी चांगला नाही, मी सांगून ठेवते, नाहीतर पोलिसांना बोलवा, वेळ आपल्या हातातून निघून जाईल. तेव्हा रोहिणी कुणाचे ऐकून घेत नाही आणि लगेच पोलिसांना फोन लावून चांदेकर कलेक्शनमध्ये बोलावते की येथे चोरी झालेली आहे असे सांगते. तेव्हा संगीता, दिनकर, काजल आणि तेथील सर्वजण खूप घाबरतात. तेव्हा आबा विचार करतात की आज कसे अशी अंगठ्यांची चोरी झाली, खरं तर आजचा दिवस येथे म्हणजे साजरा करण्यासाठी आलो होतो, हे नेमकं काय होऊन बसले? तर कला म्हणते की एक मिनिट, अंगठ्या गहाळ झाल्या नसतील किंवा नजर चुकीमुळे ते इकडे तिकडे गेल्या असतील, पण त्या इथून चोरी झाल्या हे मात्र खरे आहेत. आम्ही त्या शोधतोच, परंतु त्या जर नक्की चोरी झाल्या असतील तर त्या येथेच असणाऱ्या उपस्थितपैकी कुणीतरी नक्की घेतल्या असतील, याचा असा अर्थ होतो. त्यामुळे ज्यांनी कोणी त्या अंगठ्या घेतल्या त्यांनी समोर यावे आणि आपली चोरी कबूल करावी आणि आम्हाला आमची वस्तू परत मिळाली तर आम्ही या विषयावर चर्चा सुद्धा नाही करणार. तेव्हा सरोजला राग येतो आणि सरोज म्हणते की तू काय बोलतेस हे तुला कळते का? जर कोणी ठरवून चोरी केली असले तर तो कबूल करणार की मी चोरी केली म्हणून. तेव्हा कला म्हणते की सरोज मॅडम, अहो सहज मिळालेल्या गोष्टीसाठी क्षणिक भावना मनामध्ये निर्माण होऊ शकते, त्यामुळे ज्याने कोणी चोरी केली असेल त्याने ती कबूल सुद्धा करावी, म्हणजे हा विषय येथे संपून जाईल. तेव्हा सरोज रागाने म्हणते की तुझा शहाणपणा येथे दाखवू नकोस, हे खेळण्यांचे दुकान नाही कचकल्या बाहुल्यांसारखे. सोन्यांचे चांदण्यांचे व्यापारी आहोत, करोडांची उलाढाल होते आणि जर पिढीमध्ये चोरी झाली असेल तर हे प्रकरण मात्र साधे नाही. तेव्हा कला म्हणते की हो सरोज मॅडम, मी तुम्हाला असे म्हटले म्हणून आपण येथे आपला स्टाफ आणि आमंत्रण दिलेली माणसेच येथे आहोत सर्व, म्हणजे आपण पाहुणेच आणि आपण चोरीचा आळ घेतो म्हणजे त्यांच्यावर संशय घेतो याचा असा अर्थ होतो. आणि आता ह्या प्रसंगावर उपाय मिळावा म्हणून मी हा उपाय तुम्हाला सुचवला आणि आपण शिक्षा करत नाही म्हणून चोर कदाचित त्याची चोरीसुद्धा कबूल करेल. माणूस वाईट नसतो, माणसाला परिस्थिती त्याला तसे वागण्यासाठी प्रवृत्त करते. तेव्हा सरोज म्हणते की अजिबात नाही, जो चोर असतो त्याला शिक्षाही होणारच. श्रीकांत म्हणतो की हो सरोज वहिनी म्हणतात ते अगदी बरोबर आहे, चोरी हा खूप मोठा गुन्हा आहे, मग शिक्षाही व्हायलाच हवी, त्यासाठी आपण त्याचे समर्थन करायची गरज नाही. तेव्हा सरोज सुद्धा म्हणते की हो, श्रीकांत भाऊजींचे अगदी करेक्ट आहे, तू कायम नेहमी चुकीच्याच गोष्टीचे कसे समर्थन करते ग, असे कलाला म्हणते. कारण स्वतः खोटारडी आणि फसवी आहे आणि जे कोणी खोटारडे आणि फसवे असतात ना, इतका मोठा गुन्हा घडल्यानंतर सुद्धा ते त्याचे समर्थनच करतात. तेव्हा दिनकर, कला आणि संगीता यांना खूप वाईट वाटते, काजलला सुद्धा. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये काजल जेव्हा त्या अंगठ्या घेण्यासाठी म्हणजे पडलेल्या अंगठ्या ती त्या ट्रेमध्ये पुन्हा ठेवण्यासाठी वाकलेली असते, तर ते CCTV फुटेजमध्ये पूर्ण दिसते आणि रोहिणी लगेच त्या संधीचा फायदा घेऊन म्हणते की CCTV फुटेजमध्ये सर्व काही दिसते की चोरी ही काजलनेच केली. तेव्हा अद्वैत म्हणतो की म्हणजे दोन बहिणी खोटारड्या आणि एक चोर. तेव्हा कला म्हणते की अद्वैत, काजल चोर नाही, तू तरी त्यावर विश्वास ठेव. तर अद्वैत म्हणतो की समोर जे दिसले त्यावर मी विश्वास ठेवतो. तेव्हा कला रडतच म्हणते की नेहमी जे दिसेल ते तसे नसते असे नाही, काजल निर्दोष आहे हे मी तुला सिद्ध करून दाखवणारच. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.